तर नमस्कार मित्रांनो, असं म्हणतात ना, जिद्द असेल तर काही पण शक्य होतील. असेच नागेठाणे येथील शेतकरी यांनी फक्त अर्धा एकरातून द्राक्ष पिकावर आपली 17 एकर मालक झालेले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं ज्ञानमंत्र सर्व्हिस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आईवडील पारंपरिक पद्धतीने करत ते पाहवत नसे असे सांगायला गेलं तर त्यांना पटत नव्हतं. यातून हट्ट करूनच अवधी 17 एकर जमिनीचा मालक झालेला आहे. देशातील प्रमुख मोठ्या बाजारपेठेत याने एवढी पत निर्माण केली. यांच्या मालाला चांगलाच दर मिळत असला. ही यशोगाथा आहे नागेठाणे येथील शेतकरी मनोहर साळुंके यांची. नागेठाणे येथील मनोहर साळुंके यांचे शिक्षण विज्ञान शाखेतील 12वीपर्यंत झाले. वडील 1980मध्ये वेगळे झाले. वाटणीत यांना 2 एकर शेती मिळाली. त्यात ते घरी खाण्यापुरती शेती करत, काबाड कष्ट करत, परंतु पैसे येत नव्हते. हा प्रकार मनोहर साळुंके यांना आवडत नव्हता आणि चांगले उत्पादन देणारे पीक पाहिजे असे वाटते. आईवडिलांना सांगताना पण आईवडिलांना पटत नव्हतं. शेवटी हट्ट करून अर्धा एकर शेती ताब्यात घेतली आणि प्रवास सुरू झाला. अर्धा एकर शेतीत मेथी, कोथिंबीर, तांदळाचे उत्पादन घेतले. माल घेऊन ते साताऱ्यास विक्रीस नेत होते आणि मग त्यांना पुढे पैसे मिळू लागल्यामुळे त्यातून त्यांनी कोबीचे उत्पादन घेतले. अशा प्रकारे त्यांना 7,000 रुपये मिळाले आणि तेव्हा त्यांना शेतीवर विश्वास बसला. दरम्यान भाऊ फलटण येथे वीज वितरण कंपनीत कामाला होता, तर त्याने द्राक्षबाग लाव अशी एक सूचना दिली. पण हार न मानता झालेल्या चुका सुधारला. त्यामुळे चांगले उत्पादन मिळाले, पण कर्ज वाढत गेले. मग स्वतःची कूपनलिका घेतली आणि द्राक्षाचे चांगले उत्पादन मिळाले. त्यातून कर्ज तर फिटलेच, पण यापुढे पैसे मिळण्यासाठी वर्षभर थांबावे लागणार होते. त्यामुळे त्यांनी डोकं चालवलं आणि आपल्याला रोज उत्पादन देणारे असं पुन्हा भाजीपाला लावला आणि त्यातच सध्या विविध जातीचे पेरूचे उत्पादन घेत आहे. त्यांना देशविदेशात उत्पादन मिळत आहे. साळुंके यांच्या 17 एकर जमीन असून त्यातून लाखो रुपयांची उलाढाल ते आता सध्या करत आहेत. त्यांच्या कूपनलिकेला एवढं म्हणजे फारसं भागत नव्हतं. त्यामुळे त्यांनी एक निर्णय घेतला. त्यावेळेस ठिबक नव्हते, म्हणून त्यांनी अशी एक नळी घेतली आणि ठिबक म्हणून त्याला एक आपले गरम तारांनी छोटे छोटे भोकसे पाडले त्या नळीला आणि स्वतःच घरी ठिबक तयार केली. आणि अशा प्रकारे द्राक्ष पिकातून फक्त अर्धा एकर शेतीतून त्यांनी 17 एकर जमिनीचे ते स्वतः आता सध्या मालक आहेत.